Hello, Varsha Tailor YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ही मी दाखवते अशी पायपिंग बनवायला शिकणार आहे. तर आपण गोल गळ्याला पूर्ण गळ्याला पायपिंग बनवणार आहे ब्लाऊजच्याच कपड्यानं. त्यासाठी मी अशा तिरक्या पट्ट्या कट करून घेतल्या आहेत आणि ही मी दाखवते बघा, ही तिरकी म्हणजे अशी टिच होते पट्टी. आता या पट्ट्या एकमेकाला जोडायच्या कशा, तर हे बघा अशा एकमेकाला समोर ठेवायच्या आणि एक पट्टी त्यातली फोल्ड करायची. आणि मी आता जिथं चॉकनं मार्क केले इथूनच ती पट्टी बाहेर शिलाई बाहेर काढायची, तर ही पट्टी अशी तंतोतंत बनेल. मी ही पट्टी अनेकदा तुम्हासनी जोडून दाखवते, व्यवस्थित बघा, कारण की बऱ्याच जणांना ही पट्टी जोडायला त्रास होतो. ही पट्टी मी आता पुढं चॉक करते. इथं पण दोन्ही जॉईंटच्या मधूनच शिलाई ताट करायचे आणि इथं दोन्ही जॉईंट जिथं मार्किंग केले तिथूनच शिलाई बाहेर काढायचे, तर ही पट्टी अशी तंतोतंत बनेल. आता पट्टी आपले बनवून झाले, जिथं आपण पट्टी जॉईंट दिली तिथला आपल्याला कपडा कट करायचा आहे आणि समोरूनही पट्टी सरळ करून घ्यायची आहे. आता आपण पट्टीची रुंदी किती घेतली आहे, तर मी पट्टीची रुंदी पावणे दोन इंच घेतली आहे. आणि ही फोल्ड अशी करायची आहे, जी आपण शिलाई मारले पट्टी जॉईंट केले तर ती आतमध्ये फोल्डच्या आतमध्ये गेली पाहिजे आणि ब्लाऊज सरळ ठेवायचा आहे. पट्टी अर्धा इंच पुढं जास्त सोडायचे कारण आपल्याला तिथं फोल्ड करायची आहे. आणि आता मी दाखवते अशी पट्टी सरळ नाही लावायची, तर ही बघा मी चॉकनं मार्किंग केले तर मार मार्किंगमध्ये किती फरक येतो बघा. पट्टी आपल्याला अशी पुढं खेचून लावायची आहे. दिसतोय फरक, अर्धा इंचाचा फरक पडतोय. तर तुम्ही पट्टी खेचून लावाल तर गळा लूज पडणार नाही आणि शोल्डरला ब्लाऊज टाईट बसेल. जर तुमचं शोल्डर उतरायचे प्रॉब्लेम असतील ब्लाऊजचे तरीसुद्धा तुम्ही जर अशी पट्टी खेचून लावली तर तुमचे शोल्डर उतरायचा प्रॉब्लेमही निघून जाईल. तुम्ही जर मी दाखवते ह्या पद्धतीने एकदा पट्टी खेचून गळ्याला पायपिंग करून बघा आणि तुमचे शोल्डर उतरायचा प्रॉब्लेम निघून गेला तर मला एक कमेंट नक्की करा. पुढंसुद्धा आपल्या लास्टला पण आपल्याला अर्धा इंच कपडा जास्त सोडायचा आहे. आता एक्स्ट्रा हे बघा, हे जॉईंट जिथं आले तिथं एक्स्ट्रा कपडा आहे. आपल्याला पट्टी एक समान ठेवायची, पायपिंग एक समान हवी असेल तर पट्टी कुठं छोटी मोठी न ठेवता तंतोतंत एकसारखी पट्टी आपली बनली पाहिजे. आणि मी दाखवते अशी तुम्हासनी थोडी थोडी कट करून घेतली की पायपिंग एक समान येते. आणि मी हातात घेते ब्लाऊज, आणि मग कट करते, कारण की तुम्हासनी असा कट करताना ब्लाऊज कट करण्याची भीती असते. तर जेव्हा धागे धागे किंवा कपडा कट करून काढता त्यावेळेस काळजी घ्या, ब्लाऊज कट होणार नाही याची. आता आपल्याला पायपिंग बनवायला सुरू करूया. मी जसं कपडा फोल्ड केला त्या पद्धतीने तुम्हासनीही करायचं आहे. आणि हे बघा, मी एकदा दाखवते, तुम्ही व्यवस्थित बघा. हे बघा, सगळा कपडा पट्टीकडे घ्यायचा आहे. आपल्या बोटांचा पुरेपूर इथं वापर होतो. आणि हे बघा, मी सुई कायम खाली अटकवते, हे तुम्ही लक्ष द्या. सुई जर वर राहिली तर मग आपली पायपिंग मा ची लाईन सरळ येत नाही. कधी तर ती पायपिंगवर आपल्या पायपिंगचा जो गोट आहे त्याच्यावर जरी शिलाई चढते किंवा बाजूला तर होते. जर सुई तुम्ही अशी अटकवली तर हा प्रॉब्लेम निघून जाईल. मी अनेकदा तुम्हाला दाखवते पट्टी कशी बनवायची. हे बघा, सगळा कपडा पट्टीकडे घ्यायचा. आपली पट्टी मोठी आहे, तिला हवी तेवढी पट्टी मोठी छोटी तुमच्यावर आहे. जाड पायपिंग ठेवायची की बारीक करायची. हे बघा, इथं तुमच्या बोटांवर ॲडजस्ट करायची आहे पायपिंग. मी जशी दाखवते अशी पायपिंग तुम्हासनी बनवायला जमली आणि फिनिशिंगसोबत आली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि माझी ही पायपिंग बनवण्याची पद्धत तुम्हासनी कशी वाटली मला कमेंटही करा. अशा पद्धतीने आपण पूर्ण ब्लाऊजला पायपिंग करून घेतली आहे. आणि तुम्हासनी मी ब्लाऊज कसा कटिंग करते हा पूर्ण ब्लाऊज जर बघायचा असेल तर मला तसं कमेंट करा, मी तसेही व्हिडिओ बनवेल. लास्टला मी दाखवला असाच कपडा सगळा आतमध्ये घालायचा आहे आणि आपल्याला पायपिंगची लास्ट एकदम फिनिशिंगसोबत करायची आहे. आता उलट्या बाजूनं पण बघा, हे बघा, आपण कुठेही धागा कपडा बाहेर डोकवत नाही, सगळा पायपिंगच्या आतमध्ये गेला आहे. हे बघा. Thank you.